रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
शिवजयंती उत्सव समिती मिरजेच्या वतीनं शिवजयंती साजरी. मिरजेत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंती उत्सव समितीतर्फे सुहासनी महिलांनी शिवपाळणा गाऊन जन्मोत्सव साजरा केला. फटाक्यांची आतषबाजी, पूर्णाकृती पुतळ्याचं पूजन करून पेढे वाटून जयंती साजरी केली.
शिवजयंती उत्सव समिती मिरज यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यंदाचे हे चौदावे वर्ष असून रात्री राजमाता महिला जिजाऊ मंच यांच्या वतीनं शिवतीर्थ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवपाळणा गाऊन शिवजन्मोत्सव आनंदात साजरा करण्यात आला. सकाळी लक्ष्मी मार्केट चौक येथे शिवप्रतिमेची प्रतिष्ठापना करून पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून शिवछत्रपती यांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. साखर पेढे वाटून जयंतीचा आनंद साजरा करून मान्यवरांनी शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विलास देसाई, अशोक पाटील कोकळेकर, मोहन वनखंडे, तानाजी सातपुते, योगेंद्र थोरात, अभिजित हारगे, संगीता हारगे, बाळासाहेब होनमोरे, सिद्धार्थ जाधव, संजय मेथे, आनंद साळुंके, इरफानभाई बारगीर, तानाजी भोसले, दादासो पाटील, विजय धुमाळ, रवी अटक, संतोष माने, मदन तांबडे, सचिन जाधव, धनंजय भिसे, विवेक उर्फ पप्पू शिंदे, विजय शिंदे, रोहित जगताप, अवधूत जाधव, किरण भुजुगडे, सई पाटील, जयश्री धुमाळ, अश्विनीताई पाटील, सुजाता पाटील, पियुषा धनवडे यांच्यासह राजमाता महिला जिजाऊ मंच कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
छत्रपती शिवरायांची तीनशे चौऱ्याण्णवे जयंती आपण साजरी करत आहे. त्याबद्दल त्यानिमित्त माझ्याकडून सर्व शिवप्रेमींना व मिरजकरांना प्रथम मी हार्दिक शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाय शिवराय होते म्हणून आज आपण आहोत, ही ही वस्तुस्थिती आहे. आज जर लक्षात घेतलं तुम्ही तर ह्या गोष्टीला तीनशे चौऱ्याण्णव आज वर्ष झाली, परंतु शिवाजी महाराज किंवा छत्रपती महाराजांना आज कोणताही कुठल्याही जाती धर्मातला माणूस व्यक्ती विसरलेली नाही. आणि जसजशी वर्ष वाढत चाललेली आहे तस तसं महाराजांच्या कार्य कार्य किंवा महाराजांचं महत्व हे आज वाढत चाललेलं आहे. घरोघरी आज शिवजयंती साजरी होत आहे, तरी आज या निमित्त अत्यंत चांगल्या पद्धतीने इथं नियोजन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज इथं जन्मदिवस साजरा केलेला आहे. आम्ही त्यांच्या पहिला अभिवादन केलेलं आहे आणि जयंती निमित्त मी या सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराज.
आज शिवजयंती निमित्त पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर आनंदोत्सव साजरा केला जातोय. खऱ्या अर्थानं रयतेचे राजे शिवाजी महाराज हे जनतेला न्याय देणारे, जनतेवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणारे आणि खऱ्या अर्थानं शिवजयंती आज मोठ्या उत्सवानं साजरे होते. ह्या शिवजयंतीनिमित्त मी आज सकाळपासून सर्वजण, आम्ही सर्व पक्षीय नेते मंडळी, सर्व शिवप्रेमी एकत्र येऊन शिवजयंती साजरी करत आहोत. या शिवजयंतीच्या निमित्तानं आज तमाम सर्व भारतीय नागरिकांना आम्हा सर्वांच्या वतीने शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.